महाराष्ट्रातल्या राजकारणाचा खेळ म्हणजे जणू आपल्याच गल्लीतलं नाटक, पण याचं स्क्रिप्ट कोणी लिहिलंय हे कुणालाच माहीत नाही. कधी कोणतं पात्र अचानक हिरो बनतो तर कोणता व्हिलन होतो, तर कधी रंगमंचावरती सगळी लाईट्स बंद होतात आणि नाटक नव्या अंकातून सुरू होतं. आता या सगळ्यात सर्वात मजेशीर प्रसंग सुरू होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. साधारण जानेवारीच्या अखेरपर्यंत या निवडणुका पूर्ण होणार असं ऐकायला येतं. दिवाळीनंतर लगेचच निवडणुकीची घंटा वाजेल आणि मग सगळीकडं हाय तोबा उडणार. राज्यातील राजकारण आधीच सणासारखं असतं, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या की गावोगावी एकदम नवा जोश उसळतो. गावातले कट्टे, चहाची टपरी, बाजारपेठा, सगळीकडे फक्त हाच विषय, यावेळी कोणाचं पान वर येणार. एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि devendra fadnavisanची भाजप हे तिन्ही मिळून महायुतीचा गाडा ओढतायत. दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना, sharad पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे महाविकास आघाडीचे झेंडे सांभाळतायत. आणि अचानक राज ठाकरेंचं नाव समोर आलं की खेळ अजून रंगतो. यावेळी निवडणुका तीन टप्प्यात होणार आहेत. नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, डिसेंबरमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायती आणि जानेवारीत भारी गेम महापालिकांच्या निवडणुका. बरं, वरवर असं वाटतंय नेमक्या कधी होतील हे कुणी सांगू शकत नाही. आता खरी गंमत इथंच आहे. निवडणुकीत प्रतिस्पर्ध्यांपेक्षा आपल्या घरच्यांमुळे जास्त त्रास होतो हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्याला माहीत आहे. महायुतीमधील भाजप, शिंदे गट आणि अजितदादांचा पक्ष या तिन्ही गोटांमध्ये आधीच तिकीट मिळेल का यावरून भूकंप सुरू झाला. काही जर म्हणतायत माझं काम माझं जास्त आहे, तिकीट मलाच मिळालं पाहिजे, तर काही कार्यकर्ते म्हणतात वरच्या लोकांनी फक्त आपल्या माणसांना प्राधान्य दिलंय. यात बंडखोरीचं पेव फुटलं की मोठमोठे नेते देखील दमछाक होऊन जातात. एखादा नगरसेवक उठून म्हणेल मला न्याय नाही मिळाला, मी उभा राहतो अपक्ष म्हणून. पण मित्रांनो, हा खेळ होतो अस्सल मराठमोळ्या स्टाईलचा. चहापोळी मीटिंग, फोनवर रात्री उशिरा बोलणं आणि गरज पडली तर मोठ्या नेत्यांच्या घरी जाऊन समजूत घाल अशी मोहीम. विरोधकांचंही चित्र तितकं सरळ नाही. महाविकास आघाडीचं सूत्र एकवटणं म्हणजे जणू चार दिशांना धावणाऱ्या घोड्यांना एका रेषेत आणणं. काँग्रेस अजून विचार करतोय दिल्लीचा आदेश काय येतोय. sharad पवारांचा अनुभव सांगतो की सर्वांना सोबत घेऊन लढणं हाच विजयाचा फॉर्म्युला आहे. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या चर्चांमुळे नवा प्रश्न उभा राहिलाय. मनसे शिवसेना एकत्र आली तर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत राहणार की वेगळा खेळ मांडणार? हा सस्पेन्स एवढा भारी आहे की गावच्या कट्ट्यावर यावर पंजाही लागायला लागल्यात. या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाच्या वॉर रूममध्ये दिवस रात्र चालू आहे. कोणत्या गावात कोणाला उमेदवारी द्यायची, कुठं स्थानिक नागा नाराजी शांत करायची, कुठं सोशल मीडियावर मोहीम चालवायची आणि कुठं कार्यकर्त्यांना दमून चालणार नाही म्हणून टॉनिक द्यायचं. भाजपकडून मोठमोठ्या सभा, रोड शो, शिंदे गटाकडून जिल्हास्तरीय मेळावे, अजित पवारांचं खास स्टाईल, थेट लोकांशी संवाद. दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते मात्र सोशल मीडिया, रस्त्यावरची आंदोलनं, पत्रकार परिषदा सगळीकडे आघाडी घ्यायचा प्रयत्न करतायत. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे फक्त निवडणुका नाहीत, तर गल्लीतलं अभियान, शाळेची बांधणी, रस्त्याचा विकास, नाल्याचं झाकण सगळं इथंच ठरतं. म्हणूनच मतदार सुद्धा या निवडणुकीकडे जास्त गंभीरपणे पाहतात. निवडणुकीच्या दिवशी गावात जणू सण असतो. महिला, तरुण, ज्येष्ठ सगळे मतदान केंद्रावर रांगेत उभे राहतात. कुणाच्या डोळ्यात बदलाची आशा, कुणाच्या चेहऱ्यावर आपला माणूस जिंकला पाहिजे असा हट्ट. निवडणूक निकाल लागल्यावर मात्र खरी मजा. काही ठिकाणी गुलाल, ढोल ताशे, तर काही ठिकाणी शांत अश्रू. पण मित्रांनो, हा खेळ इथंच थांबत नाही. विजयी उमेदवाराच्या खांद्यावर आता जबाबदारी येते लोकांनी दिलेल्या विश्वासाची. या निवडणुका फक्त स्थानिक नेत्यांचा कस पाहणार नाहीत, तर महायुतीचा ताळमेळ आणि महाविकास आघाडीचा एकोपा दोघांच्याही पोटात गोळे आणणार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठं आव्हान आहे आपल्या घरातल्या बंडखोरांना कसं हाताळायचं. महाविकास आघाडीसाठी प्रश्न आहे, राजकारणाच्या नव्या पटावर कुठलं पाऊल टाकायचं. एक गोष्ट मात्र नक्की आहे, या निवडणुका महाराष्ट्राचं राजकारण अजून रंगतदार करतील. गावोगावी, गल्लीबोळात, चौकात सगळीकडे याचाच गाजर असेल. म्हणून मित्रांनो, दिवाळीनंतरची फटाक्यांची आतषबाजी संपली तरी राजकारणातले फटाके मात्र निवडणुकीच्या निकालापर्यंत थांबणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांची लढत म्हणजे फक्त मतांची बेरीज नाही, तर प्रतिष्ठेची, सत्तेची आणि भविष्यातल्या समीकरणांची खरी परीक्षा आहे. आपण फक्त प्रेक्षक नको, जबाबदार मतदारी व्हायचं आहे. कारण या सगळ्या रंगमंचावर शेवटचं बटन दाबणार ते आपणच आहोत. मित्रांनो, एवढंच लक्षात ठेवा, राजकारणात काहीही कायमचं नसतं. आजचा मित्र उद्या दुश्मन होऊ शकतो आणि आजचा बंडखोर उद्याचा नेता. म्हणून येणाऱ्या निवडणुका महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर नवीन पान उघडतील, एवढं मात्र नक्की. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.